का म्हणता बे गावाकडचे पोट्ट्यो? तर आज आम्ही आलो आहे वावरात. तर आज आम्ही एकदम गावरान बकऱ्याची गावरान पार्टी करणार आहे, एकदम गावरानी स्टाईलमध्ये. तर आम्ही 5-6 लोक आहे. तर 2 किलो गावरान बोकड्याचं मटण आणलं मस्त. आता थोड्याच वेळात आम्ही पार्टीला सुरुवात करणार आहे. तर मागं गोपाल भाऊ येतं, ते आले आणि आता 4-5 जणं यायचे येतं. तर ते आल्यावर लगेच आपण पार्टीला सुरुवात करू. तर हा शमशुद्दीन सरांचा फार्म हाऊस आहे, तर इथंच आम्ही आज पार्टी करणार आहे. लास्ट टाईम पण आम्ही इथंच केली होती, ती खेकडा पार्टी होती. आज matan party करणार आहे एकदम गावरानी स्टाईलमध्ये. आणि गोपाल भाऊ मस्त सावजी स्टाईलमध्ये एकदम भाजी करतात. तर पाहू ते कसे प्रकारे भाजी करते. तर आता ते आले की नंतर आपण चालू करू एकदम. तर तयारी चालू झाली आमची पार्टीची. प्रशांत भाऊ येतं. तर आता काड्या गिड्या काढल्या आम्ही मस्त भाजीसाठी. तर थोड्याच वेळात आता भाजी चूल वगैरे पेटू, चूल वगैरे मांडली आहे तिकडं. दाखवतो कशी मस्त चूल मांडली एकदम गावरानी स्टाईलमध्ये. आज आपण म्हटलंच आहे पूर्ण गावरानी स्टाईलमध्ये पूर्ण मटण करू आपण. हे बा चूल वगैरे मांडली मस्त, काड्याही आणल्या. तर थोड्याच वेळात आपण एकदम भाजी शिजायला टाकू.
हे आमचे पखाले सर आले, एकदम नागपूरवरून आले ते.
पाहिजा गाडी पाहिजा.
आणि आपला प्रोग्राम जे आहे इथं चारगावले, तर नागपूरवरून चारगावले फक्त मटणाची भाजी खायला आले, म्हणजे पार्टी करायची होती म्हणून आले ते इतक्या दुरून.
इकडं सरले घ्यायला आलो होतो, तर सर म्हणे मस्त मूंग पकोडे घेऊ म्हणे, 2-3 प्लेट खायले, असंही भाजी करायला तर टाईम आहे म्हणे. तर ठीक आहे घ्या. तर गेले बा मूंग पकोडे घ्यायले मग, एक नंबर एकदम.
हे बा, हे आपली भाजी बनवणं चालू झाली. मी तुम्हाला स्टार्टिंगपासून दाखवणार होतो, पण मी सरांना आणायला गेलो त्याच्यामुळे काय यायनं चालू करून दिली. तर ठीक आहे म्हटलं करू द्या. तर हे प्रशांत भाऊ येतं मस्त बसले चाकावर, आणि हे गोपाल भाऊ आमचे आचारी एकदम सावजी स्टाईलमध्ये भाजी बनवते. अप्पा कसं गला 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 हलवून राहिले, हलवा बा करा एकदम खतरनाकपैकी. अप्पा झापूक झुपूक झापूक झुपूक कशी गद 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 करायली भाजी, खायला पण मजा येणार आहे खतरनाक एकदम.
आपली भाजी शिजत आहे इकडं. आता भाजीला टाईम होता म्हणून पखाले सर म्हणत की बा मस्त पकोडे घेऊ म्हणत. तर आता पकोडे पार्टी चालू आहे आमची. पखाले सर येतं, शमशुद्दीन सर येतं, यांचाच फार्म हाऊस आहे हा. शमशुद्दीन सर जो है वो अभी 74 इयर्स के है और एक ही कंपनी में, जिम कंपनी में उनका एक्सपीरियंस 53 इयर्स का है. तो जितनी मेरी उम्र नहीं है उससे डबल उनका एक्सपीरियंस है. पखाले सर पण आहे. पखाले सर का 30 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे त्याच कंपनी, आणि शमशुद्दीन सरांच्याच सोबत आहे आणि मी पण त्यांच्यासोबतच आहे. तर आता एक नंबर आमची पकोडा पार्टी चालू आहे.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री सुधाकर काका गोतमारेजी येतं. तर तुम्हाला कसं वाटत आहे आम्हाला party देऊन? हा? म्हणजे एवढ्या दिवसानं देऊन कसं वाटत आहे बा? तर आता पार्टीला आपण सुरुवात करू.
काय घे मटण मटण.
आता जेवणाला सुरुवात झाली आहे. गोपाल भाऊ मस्त पिसं काढत आहे एक नंबर झणझणीत. हे बा पकाळे सर, समशुद्दीन सर, हिमांशू, एकदम कांदा मुळा सब आहे एकदम गावरानी स्टाईलमध्ये.
फोटो काढून दे चांगला.
गप्पा कसे लिंबू पिळतात सर, खतरनाक एकदम. आजची party झाली एकदम सक्सेसफुल एका वर्षानंतर. आता आम्ही चाललो घरी आपापल्या. तर भेटू पुढच्या blog मध्ये.